नमस्कार, dhiraj kitchen मराठीच्या आजच्या व्हिडिओमध्ये मी dhiraj तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करतोय. तर आज आपण ऑथेंटिक चवीची परफेक्ट veg biryani कशी बनवायची ते बघणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर एक कप बासमती तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ अगोदर तीन ते चार वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. धुतल्यानंतर यामध्ये स्वच्छ पाणी घालून साधारण अर्धा तास भिजत ठेवायचे आहेत. त्यानंतर एका पसरट भांड्यामध्ये साधारण एक लिटर पाणी उकळत ठेवायचं आहे. यामध्ये खडे मसाले घालायचे आहेत. त्यामध्ये तमालपत्र, स्टार फूल, मोठी वेलची, काळी मिरी, लवंग, वेलची, दगडफूल, जावित्री आणि कलमीचा तुकडा आहे. सोबतच एक लिंबाची स्लाइस. त्यानंतर अर्धा तास जे भिजवून घेतलेले तांदूळ आहे ते घालायचे आहेत. मीठ घालायचं आहे, मीठ थोडं जास्त घालायचं आणि एक चमचा तेल घालून हाय फ्लेमवर हे तांदूळ साधारण सहा ते सात मिनिटे शिजवून घ्यायचे आहे. साधारण सत्तर ते ऐंशी टक्क्यापर्यंत शिजवून घ्यायचे आहे. तांदूळ सत्तर टक्के शिजल्यावर व्हिडिओमध्ये दाखवल्यानुसार त्यातील पाणी काढून घ्यायचं आहे आणि हे जे अनवॉन्टेड खडे मसाले आहेत ते सुद्धा काढून घ्यायचे. त्यानंतर त्याच पॅनमध्ये तीन ते चार मोठे चमचे तेल गरम करून त्यामध्ये एक चमचा जिरे, एक चमचा आलं लसणाची पेस्ट, दोन ते तीन हिरव्या मिरच्या, एक मोठा चमचा धणेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा हळद, एक चमचा काश्मीरी मिरची पूड, आवडीनुसार तिखट असलेला तिखट आणि साधारण दोन चमचे बिर्याणी मसाला घातलेला आहे. तुमच्याकडे जोही बिर्याणी मसाला अवेलेबल असेल तो तुम्ही इथे घालू शकता. हे एखादा मिनिट लो फ्लेमवर परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये बिरिस्ता म्हणजेच गोल्डन ब्राऊन होतपर्यंत तळून घेतलेला कांदा घालायचा आहे. एक मोठ्या टोमॅटोची प्युरी करून घातलेली आहे. सोबतच अर्धा वाटी दही घातलेलं आहे. फ्रेश दही वापरायचं. हे अगोदर मिक्स करून घ्यायचं. गॅसचा फ्लेम लो टू मीडियमच आहे. त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बारीक चिरलेले पुदिन्याचे पानं आहेत ते घालायचे आहे आणि आपल्या आवडीनुसार भाज्या घालायच्या आहे. तर इथे मी फुलगोबी, बटाटा, बीन्स आणि गाजर घेतलेले आहे. चवीनुसार मीठ व थोडीशी कसुरी मेथी घातलेली आहे. हे अगोदर चांगल्यापैकी मिक्स करून घ्यायचं आणि यावर झाकण ठेवून साधारण पाच ते सहा मिनिटे लो फ्लेमवर शिजवून घ्यायचे आहे. भाज्या ज्या आहे पूर्णपणे नाही शिजवायच्या आहे, फक्त पाच ते सहा मिनिटे अगदी थोड्याशा सॉफ्ट होतपर्यंत शिजवून काढायच्या. त्यानंतर यामध्ये व्हिडिओमध्ये दाखवल्यानुसार जो शिजवून घेतलेला भात आहे त्याची लेअर लावायची आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर, पुदिन्याचे पानं, तळलेला कांदा, वरतून आणखीन भात पसरवून घ्यायचा आहे.
त्यावर आणखीन तळलेला कांदा, थोडेसे काजू, थोडेसे किशमिश, बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेले पुदिन्याचे पानं. इथे मी थोडंसं केसर दुधामध्ये भिजत ठेवलेलं होतं, तर ते दूधसुद्धा यामध्ये घालायचं आहे. वरतून थोडंसं तूपसुद्धा घालायचं आहे. तर चारही साईडने थोडं थोडं तूप घातलेलं आहे आणि शेवटून एक किंवा दोन चमचे पाणी घालायचं. यामुळे वाफ तयार होते आणि भाजी आणि भात एकसंध शिजवून तयार होतो. आता याला दम देण्याकरिता ॲल्युमिनियम फॉईलने कव्हर करून घ्यायचं आहे आणि यावर झाकण ठेवायचं आहे. गॅसवर अगोदर तवा ठेवून घ्यायचा आणि त्यावर हे भांडं ठेवून साधारण अर्धा तास अगदी लो फ्लेमवर आपल्याला बिर्याणीला दम द्यायचा आहे आणि साधारण अर्धा तासपर्यंत अगदी लो फ्लेमवर मस्तपैकी ही बिर्याणी शिजवून घ्यायची. गॅस बंद करायचा. गॅस बंद केल्यावर आणखीन साधारण वीस ते पंचवीस मिनिटे ही बिर्याणी सेट होण्याकरिता तशीच राहू द्यायची आणि त्यानंतर झाकण खोलायचं आणि ही बिर्याणी कांदा, लिंबू आणि दह्याबरोबर सर्व करू शकता. तर नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका.
तर आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून आभार. धन्यवाद.